Pune मध्ये दोन हजार सात साली एका बी पी ओ कर्मचारी महिलेवर बलात्कार करून खून केल्याप्रकरणी आता जी शिक्षा सुनावण्यात आली होती, यातल्या आरोपींना चोवीस एप्रिलला फाशी देण्यात येणार आहे. या प्रकरणातल्या दोन आरोपींना चोवीस एप्रिलला फाशी देण्यात येईल, याबाबतचं वॉरंट बजावण्यात आलं आहे. राष्ट्रपतींनी दोन वर्षांपूर्वी या दोघांचा दयेचा अर्ज फेटाळला आहे. पुरुषोत्तम बोराटे आणि प्रदीप कोकडे या दोघांना फाशी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं आठ मे दोन हजार पंधराला या दोघांच्या फाशीवर शिक्कामोर्तब केलं होतं. सध्या हे दोन्ही आरोपी पुण्यात येरवडा कारागृहामध्ये आहेत. कारागृहाच्या मुख्याधिकाऱ्याला फाशीची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर सध्या आपल्या बरोबर आहेत. नितीन, या प्रकरणाविषयी सांगा आणि कशा प्रकारे आता या शिक्षेची अंमलबजावणी होणार आहे.
अमोल, दोन हजार सात मधली घटना आहे. नोव्हेंबर दोन हजार सात मध्ये या बी पी ओ मध्ये काम करणाऱ्या युवतीचा मृतदेह पोलिसांना आढळून आलेला होता आणि पुढील तपासामध्ये बोराटे आणि कोकडे यांनी तिला ज्यावेळेस बी पी ओ मध्ये त्यांच्या गाडीमधून तिला कंपनीमध्ये सोडण्यासाठी घेऊन गेले, त्याच वेळेस त्यांनी तिला बलात्कार केला आणि तिचा खून करून तिचा मृतदेह फेकून दिला होता. नोव्हेंबर दोन हजार सात मधली ही घटना आहे. त्यानंतर या दोघांना दोन हजार बारा मध्ये पुण्याच्या सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावलेली होती. त्याविरोधात त्यांनी उच्च न्यायालयात आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात देखील अपील केलं होतं. मात्र दोन हजार पंधरामध्ये सर्वोच्च न्यायालयानं देखील त्यांची फाशीची शिक्षा कायम केली. त्यानंतर त्यांनी राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज केला होता, मात्र राष्ट्रपतींनी देखील त्यांचा दयेचा अर्ज फेटाळलेला आहे. राष्ट्रपतींनी दयेचा अर्ज फेटाळल्यानंतर पुण्यातल्या सत्र न्यायालयानं त्यांना फाशीची शिक्षा देण्याची अंमलबजावणी करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. त्यानुसार दहा एप्रिल रोजी पुण्याचं जे येरवडा कारागृह आहे त्यातल्या प्रशासनाला वॉरंट बजावण्यात आलेलं आहे आणि येरवडा जेलच्या प्रशासनानं जी माहिती दिलेली आहे त्यानुसार कोर्टानं जे आदेश दिलेले आहेत, कोर्टाच्या आदेशात ज्या सूचना आहेत त्यानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे. कोर्टाने जे वॉरंट बजावलेले आहे त्यानुसार चोवीस जून रोजी या दोघांना फाशीची शिक्षा देणार देण्यात येणार आहे. राज्यामध्ये मागील फाशीची शिक्षा दोन हजार पंधरामध्ये देण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता या दोघांनाही फाशीची शिक्षा चोवीस जून रोजी दिली जाणार आहे आणि त्या दृष्टीनं कोर्टाच्या आदेशानुसार वॉरंटनुसार येरवडा प्रशासन कारवाई देखील करणार आहे आणि त्याला येरवडा प्रशासनानं दुजोरा दिला आहे. अमोल.
धन्यवाद नितीन या सविस्तर माहितीबद्दल.